साहेब, एका मध्यमवर्गीय कुटुंबातल्या शेतकऱ्याचं निवेदन आहे तुमच्यासाठी. बाळासाहेब, वडील झाले, तुम्हीही दमलात, आता पोराला चेअरमन करायला निघालात, तरीही आमची हरकत नाही. पण आमच्या बापाच्या मृत्यूनंतर आमच्याच हक्काचे शेअर्स आणि मतदानाचा अधिकार आम्हाला मिळत नाही, त्याचं काय करायचं मग आम्ही? बाळासाहेब, सह्याद्री कारखाना आज राज्यात अव्वल आहे म्हणता, त्याची लाखो टन गाळपाची मोठमोठी गणितं तुम्ही मांडता. पण साहेब, अडाणी शेतकरी आम्ही, तुमच्या लाखो करोडोंशी देणं घेणं नाही. कारण अठरा महिन्याचा जळालेला ऊस तुऱ्यासकट साखरपाक होऊन उभा आहे शेतात आमच्या. अहो, त्याला हेलपाटे मारून देखील तोडचिट्टी मिळत नाही. बाळासाहेब, <clears throat> सहकार क्षेत्र धोक्यात आहे, ते वाचवायचं आहे असं आज ओरडून ओरडून सभेत सांगताय तुम्ही. अहो, पण गेली पन्नास वर्ष होऊन देखील आपला सह्याद्री कारखाना अजून गोत्यात कर्जात आहे, त्याच्या तोट्याचं गणित अजून मात्र आम्हाला कळत नाही. बाळासाहेब, मोठमोठ्या घरातल्या सधन कुटुंबातल्या आणि विशेष तुमच्या मर्जीतल्या लोकांना नोकरीचा आधार दिलात तुम्ही. त्यांच्या नोकरीवर आमचा आक्षेप नाही, पण खरंच आर्थिक अडचण असलेला, शिकलेला, बिना वशिल्याचा गरीब पोरगा तुमच्या इथं कुठंच कसा हो कामाला दिसत नाही. बाळासाहेब, बंडातात्या हे दैवत आहेत आपल्या भागाचं. अहो, वडीलकीच्या नात्याने कान धरला असतील त्यांनी तुमच्या मुलाचं, पण तुम्हाला मात्र ते रुचलं नाही. तात्याने जाहीररित्या माफी मागावी म्हणून तुम्ही केलेली कायदेशीर कारवाईची भाषा आमचा सभासद माळकरी मात्र अजून विसरला नाही. बाळासाहेब, लोकनायक होतात तुम्ही या भागाचं, म्हणून अडीअडचणी प्रश्नांच्या चिठ्ठ्या घेऊन आलेलो आम्ही तुमच्या दाराला. अहो, पण निव्वळ तुमच्या गावगुंडांच्या गैरमर्जीतला म्हणून कधीच उत्तर मिळालं नाही हो चिठ्ठीतल्या आमच्या त्या प्रश्नांना. त्यामुळं बाळासाहेब, बास झालं. आमदार चेअरमन म्हणून खूप सेवा केलीत. एकदा तुम्ही तुमच्या कष्टानं खरेदी केलेल्या तुमच्या कष्टानं खरेदी केलेल्या शेतीत शेतकरी होऊन जगा. दिवसभर घाम गाळून, रात्रभर पाणी पाजून, बियाणे, लागण, खुरपणी, लागवडीची बिलही तपासून बघा. आणि मग आणि मग अठरा महिन्याचा ऊस शेतात ठेवून फक्त रात्री सुखाची झोप लागते का बघा. अहो, चेअरमन होऊन पांढरे कपडे घालणं खूप सोपं आहे बाळासाहेब, पण एकदा ऊस उत्पादक शेतकरी होऊन जगून बघा.